शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशी भावना सध्या bangladesh बाळगत आहे का, हे पुढे आपण जाणून घेऊया. तर ऑगस्ट महिन्यात बांगलादेशच्या तत्कालीन पंतप्रधान shaikh hasina यांच्या विरोधात झालेल्या तीव्र आंदोलनानंतर त्यांनी देश सोडला. तेव्हापासूनच भारत आणि bangladesh या दोन्ही देशांचे संबंध अधिकच ताणले गेले. तसंच बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवरील हिंसाचाराच्या घटना आणि दोन्ही देशांकडून होणाऱ्या भाषणबाजीमुळे या तणावात भर पडली. मागच्या आठवड्यात इस्कॉनशी संबंधित असणारे चिन्मय कृष्णदास यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली बांगलादेशमध्ये अटक करण्यात आली होती. त्यानंतर हा तणाव आणखीन वाढत गेला. या अटकेनंतर त्रिपुराची राजधानी आगरतळा इथे असणाऱ्या बांगलादेशाच्या उच्च आयुक्तालयाच्या इमारतीची तोडफोड करण्यात आली. बांगलादेशनं या तोडफोडीचा निषेध केला होता. भारताकडूनही या घटनेबाबत खेद व्यक्त करण्यात आला होता. मात्र यानंतर आता बांगलादेशमध्ये नक्की परिस्थिती काय आहे, यांचा भारतीयांवर काय परिणाम होणार आणि bangladesh पाकिस्तान सोबत मिळून काही कुरघोडी करणार का, याबद्दलच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. bangladesh पाकिस्तानच्या अधिक जवळ जातोय का, असा प्रश्न सध्या भारताच्या मनात सातत्यानं उपस्थित होतोय. तसं बघायला गेलं तर पाकिस्तान आणि bangladesh पूर्वी एकत्रित होते, म्हणून हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होतोय. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पाकिस्तानची निर्मिती झाली, तेव्हा यात पूर्व आणि पश्चिम या दोन प्रमुख विभागांचा समावेश होता. पूर्व पाकिस्तानात देशाची छप्पन्न टक्के लोकसंख्या राहत होती, त्यांची भाषा बांगला होती. तर पश्चिम पाकिस्तानात पंजाबी, सिंधी, बलुची, पश्तो आणि इतर स्थानिक भाषा बोलणारे राहत होते. त्याचबरोबर भारतातून गेलेले मुस्लिमही होते, ते उर्दू बोलणारे होते. देशाच्या लोकसंख्येत त्यांचं प्रमाण केवळ तीन टक्के होतं. बांगलादेशच्या इतिहासाचा अभ्यास करणारे डच प्राध्यापक विल्यम वॉन शिंडल यांनी त्यांच्या अ हिस्ट्री ऑफ bangladesh पुस्तकात पाकिस्तान अस्तित्वात आल्यानंतर लगेचच उत्तर भारतातील लोकांचं वर्चस्व त्यात ठळकपणे आढळून आलं असं म्हटलंय. बहुसंख्य लोकसंख्या असल्यामुळे पाकिस्तानात महत्वाची भूमिका बजावण्याची अपेक्षा ही bangladeshi मुसलमानांची होती. उत्तर भारतातील मुस्लिम नेत्यांनी देशाची धुरा हाती घेतली. त्याचं कारण म्हणजे दक्षिण आशियामध्ये ते स्वतःला मुस्लिम आंदोलनाचे राखणदार समजत होते. पाकिस्तानचं भवितव्य त्यांच्या विचारसरणीनुसारच ठरेल असं त्यांचं मत होतं, असं त्यांनी लिहिलं सुद्धा. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये असेंब्लीमध्ये एका बंगाली सदस्यानं जेव्हा असेंब्लीमध्ये उर्दू बरोबरच बांगलाचाही वापर व्हावा असा प्रस्ताव ठेवला, त्यावेळी पंतप्रधान लियाकत अली खान यांनी पाकिस्तान उपखंडातील कोट्यावधी मुस्लिमांच्या मागणीवर तयार झाला आहे आणि मुस्लिमांची भाषा उर्दू आहे असं उत्तर त्यावर दिलं होतं. तसंच पाकिस्तानात एक कॉमन भाषा असावी जी केवळ उर्दू असू शकते असंही लियाकत अली खान म्हणाले होते. आणि बाकी कोणतीही भाषा जे आपली समजत असतील तर ते आवामचे दुश्मन असतील असं त्यांनी जाहीर केलं. पूर्व पाकिस्तानच्या बांगला लोकांबरोबर भेदभाव होत असल्यानं त्यांच्यामध्ये दुःख आणि राग निर्माण झाला आणि त्याचा परिणाम एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वरूपात बाहेर आला व bangladesh आणि पाकिस्तान वेगळे झाले. पण आता पुन्हा तोच bangladesh आणि पाकिस्तान एकत्रित येत आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
त्याचं कारण नक्की काय? असं काय चाललंय बांगलादेशमध्ये? अलीकडच्या काही काळात बांगलादेशात अल्पसंख्याकांवर होणारे अत्याचार आणि सनातन जागरण मंचचे प्रवक्ते चिन्मय कृष्णदास यांना अटक झाल्याच्या बातम्या आल्यानंतर भारतातील हिंदू संघटनांनी आक्रमक प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. बांगलादेशातही इस्कॉन विरोधी आणि भारत विरोधी मोहीम सुरू झाली आहे. बांगलादेशातील माजी भारतीय राजनयिक अधिकारी जितेंद्रनाथ मिश्रा म्हणतात की bangladesh आणि भारत यांच्यात अलीकडे निर्माण झालेली आव्हानं नवीन नाहीत. bangladesh ना पाकिस्तानचा समर्थक आहे ना चीनचा, तो फक्त आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करतोय असं राजकीय विश्लेषक सांगतात. भारत आणि bangladesh यांच्यातील वाद अलीकडच्या काळात सातत्यानं वाढतोय, त्यामुळे त्याचा परिणाम दोन्ही देशांच्या सीमेलगतच्या भागात स्पष्टपणे दिसून येतोय. भारत bangladesh सीमेवर सुरक्षा वाढवल्यामुळे तिथून ये जा करणं कठीण झालंय. पूर्वी भारत bangladesh सीमेवर लोक सहज ये जा करू शकत होते. अनेक लोक शाळेत जाण्यासाठी नदी ओलांडत असत आणि कोणी आजारी पडल्यास त्यांना उपचारासाठी सीमेच्या या बाजूला आणलं जायचं. पण आता परिस्थिती बदलली आहे. सीमेवर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे, त्यामुळे लोकांना पूर्वीसारखं एका देशातून दुसऱ्या देशात जाता येत नाहीये. बांगलादेशचा सर्वात मोठा सीमावर्ती भाग भारताला लागून आहे आणि सध्या सीमेवरील वातावरण हे तणावपूर्ण आहे. आता लोकांना भीती वाटते की सीमेच्या या बाजूला कोणी काही बोललं तर सीमेच्या पलीकडे असलेल्या त्यांच्या नातेवाईकांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. तिथले हिंदू समुदायाला लक्ष्य करण्याच्या वाढत्या बातम्यांमुळे भारतात सुद्धा खळबळ उडाली. याचा परिणाम असा झालाय की दोन्ही देशांमध्ये पूर्वीपेक्षा अधिक द्वेष निर्माण झालाय, ज्यामुळे भारत आणि bangladesh यांच्यातील संबंधांमध्ये नवीन समस्या निर्माण होत आहेत असं जाणकार सांगतात. बांगलादेशात मोठ्या प्रमाणात निदर्शनं झाली आणि बांगलादेशच्या माजी पंतप्रधान shaikh hasina यांनी पाच ऑगस्ट रोजी देश सोडला. shaikh hasina सरकारचा पाडाव झाल्यानंतर आठ ऑगस्ट रोजी तिथे अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं. अंतरिम सरकार स्थापन होण्याआधीच्या तीन दिवसांमध्ये देशाच्या विविध भागात अल्पसंख्याक समुदाय आणि त्यांच्या विविध आस्थापनांवर हल्ले झाल्याचे आरोप होत होते आणि यानंतर बांगलादेशमध्ये चित्रच बदललं. चार महिन्यांपूर्वी सत्ता बदल झाल्यापासून बांगलादेशनं अशी अनेक पावलं उचलली आहेत ज्यातून त्यांचे पाकिस्तानशी असणारे संबंध सुधारल्याचे संकेत मिळत आहेत. बांगलादेशनं पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देण्यासाठी सुरक्षा तपासणीची अटही काढून टाकली. यावरून बांगलादेशला पाकिस्तानशी चांगले संबंध हवे असल्याचं दिसून येतंय. ज्या गोष्टी पाकिस्तानबाबत लोकांच्या मनात घर करून आहेत त्याच गोष्टी आता bangladesh लोकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी वातावरण तापत चाललंय. बांगलादेशातील बरेच लोक लग्न आणि सणांच्या खरेदीसाठी पूर्वी कोलकाताच्या न्यू मार्केटमध्ये येत जायचे, परंतु आता ते मार्केट सुद्धा रिकामं पडलंय. आता लोक एकमेकांशी त्याच भाषेत बोलत आहेत जी भाषा पाकिस्तानशी व्यवहार करताना वापरली जात होती. जर एखादी व्यक्ती किंवा पक्षाला shaikh hasina यांचं विरोधक म्हणून स्वतःला सिद्ध करायचं असेल तर शेख हसीनांच्या विरोधात गेलेल्या प्रत्येक गोष्टींना त्यांना जवळ करावं लागतंय. shaikh hasina आणि त्यांच्या पक्षाविरोधात वातावरण तयार करायचं असेल तर युनुस सरकारला पाकिस्तानशी हात मिळवणी करावी लागेल. असं करून आम्ही शेख हसीनांचे विरोधक आहोत हे त्यांनी दाखवून द्यावं लागेल.
असं राजकीय अभ्यासक सध्या बांगलादेशमध्ये चाललेल्या परिस्थितीबद्दल सांगतात. पण भारताबद्दल बांगलादेशमध्ये चालू असलेल्या घटना आणि उफाळणारा द्वेष याचं कारण तसं बघायला गेलं तर याचं मोठं कारण म्हणजे काही महिन्यांपूर्वीच बांगलादेशच्या पंतप्रधान shaikh hasina यांनी हिंसक आंदोलनांमुळे आपल्या पदाचा त्याग केला आणि देश सोडून भारतात आल्या होत्या. त्यामुळे हसीना शेख यांचा भारतातला आश्रय हा पाकिस्तान आणि बांगलादेशला भारताच्या द्वेषाच्या अग्नीत एकत्रित आणू शकतो का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.